Ahmednagar महापालिकेच्या विकास कामांची माहिती सोशल मीडियावर सर्व करदात्या नगरकरांना मिळण्याची आणि सर्व विकास कामांवर माहिती देणारे फलक लावण्याची मागणी भारतीय जनसंसदेच्या वतीनं करण्यात आली आहे. महापालिकेच्या विकास कामांची माहिती आणि आलेल्या निधी कोणत्या प्रकारे कसा खर्च केला जातोय याची पूर्णपणे माहिती नगरकरांना मिळत नाही. या माहितीद्वारे नागरिकांना सुरू असलेल्या कामावर देखरेख देखील चांगल्या प्रकारे ठेवता येणार आहे. ही माहिती नागरिकांना उपलब्ध होणं हा त्यांचा हक्क आहे. महापालिकेनं देखील सर्व विकास कामांची माहिती सोशल मीडियाद्वारे नगरकरांना उपलब्ध करावी, तसेच सुरू असलेल्या विकास कामांच्या ठिकाणी प्रकल्पाची सविस्तर माहिती देणारे फलक लावावे अशी मागणी भारतीय जनसंसदेच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीसाठी संघटनेचे राज्य अध्यक्ष अशोक सब्बन आणि शहराध्यक्ष रईस शेख यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं महापालिका उपायुक्त विजयकुमार मुंडे यांची भेट घेऊन निवेदन दिलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सुधीर भद्रे, बबलू खोसला, अशोक डाके, सुनील टाक, प्रकाश गोसावी, अशोक भोसले, कैलास पटारे आदी उपस्थित होते. यावेळी संघटनेचे राज्य अध्यक्ष अशोक सब्बन यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या अंतर्गत होणाऱ्या सर्व कामांची माहिती आम नागरिकांना, विशेषतः जे खातेधारक आहेत, जे कर भरणारी लोकं आहेत, पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, विविध प्रकारचा टॅक्स भरणारी जी लोकं आहेत, या लोकांच्या पैशातनं ही महानगरपालिका चालते आणि त्या पैशाचा विनियोग कशा पद्धतीनं होतो हे आम जनतेला काम होईपर्यंत कळत नाही. झालेलीच कामं वारंवार केली जातात. मोठ्या लोकसंख्येसाठी कामं करणं अपेक्षित असताना अत्यंत तुटपुंज्या लोकांच्या लोकसंख्येसाठी कामं केली जातात. विशेषतः रस्त्याच्या बाबतीत हा अनुभव सातत्याने येतो. ज्या कॉलनीमध्ये चार लोकही जात नाहीत अशा कॉलनीतल्या साईड पट्ट्या किंवा रस्ते केले जातात आणि प्रत्यक्ष हजारो लाखो लोक ज्या रस्त्यावरून जातात ते रस्ते मात्र वर्षानुवर्ष तसेच पडलेले आहेत. यामुळे जनतेला नेमकं महानगरपालिका कोणती कामं करते, काय करते हे समजत नाही. हे समजण्याच्या दृष्टीनं त्यांच्या वेबसाईटवर पाहिलं असताना वेबसाईट अजिबात अपडेट नाही. माहिती अधिकारातील कलम चार ख ची माहिती यांच्या कार्यालयातल्या कुठल्याच कार्यालयामध्ये अद्ययावत नाही. त्यामुळं यांनी किमान सर्व खातेधारकांना हे करत असलेल्या कामाची माहिती तरी द्यावी. यामध्ये प्रशासकीय मंजुरी आहे, तांत्रिक मंजुरी आहे, कार्यारंभाचा आदेश आहे, त्याचबरोबर एम बी आहे आणि बिल प्रत आहे, चेक देयकाचं रजिस्टर आहे. यातली माहिती जर आम जनतेसाठी उपलब्ध करून दिली तर आम जनता या कामाचं सोशल ऑडिट करेल आणि सोशल ऑडिट केल्यानंतर ही कामं योग्य गुणवत्तेची होण्यासाठी मदत होईल. पण आम जनतेला ही माहिती मिळतच नसल्यामुळे फार मोठी अडचण निर्माण होते व आमच्या भागात आम्ही मतदान केल्यानंतर आम्हाला आमच्या विकासाचा भा विकास आमच्या भागात काय होतोय हे आम्हाला समजत नाही. त्या दृष्टीनं आज सर्वात महत्त्वाचं, आज आयुक्तांना निवेदन द्यायला आलो होतो, पण आयुक्त आतापर्यंत अजूनही हजर झालेले नाहीत. त्यामुळे उपायुक्तांना आज निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलंय की तुम्ही या पद्धतीने ही माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावेत. त्यांनी आश्वासन दिलंय की आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये वेबसाईट पूर्ण करतो, वेबसाईट अपडेट करतो आणि मग दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण याचा विचार करूया. पाहूया आता त्यांच्याशी आम्ही पाठपुरावा सातत्यानं करू आणि आम जनतेला ही माहिती मिळवून देण्याचा निश्चित प्रयत्न करू.
N T V news Marathi, Ahmednagar.